आजपासून श्रावण महिन्याचा पहिला सोमवार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना या श्रावणी सोमवारच्या आणि श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजपासून आपण महादेवाची सेवा करणार आहोत. तर महिनाभर आपण महादेवाची सेवा करायची आहे. तर महादेव हा सगळ्यांनाच पावणारा देव आहे आणि असं म्हणतात की खूप भोळा असल्यामुळे तुम्ही अगदी थोडी जरी सेवा केली मनापासून तरी पण तो महादेव तुम्हाला पावणार आहे. लग्न न झाल्या मैत्रिणी असेल त्यांनासुद्धा चांगला वर मिळेल आणि ज्या लग्न झालेल्या माझ्या मैत्रिणी असेल त्यांना संसाराचे सुख मिळेल. तर आपण पूजेला सुरुवात करूया. तर ह्या ठिकाणी मी एक पाट घेतलेला आहे. पाटावरती एक कपडा अंथरलेला आहे. तुम्ही कुठल्याही रंगाचा घेऊ शकतात. इथे मी गुलाबी रंगाचा कपडा घेतलेला आहे. त्यावर एक तामण ठेवलेलं आहे आणि तामणावरती महादेवाची पिंड ठेवलेली आहे. आता आपण मस्तपैकी समई लावून घ्यायची आहे एका बाजूला. त्यावरती मी अभिषेक पात्र ठेवलेलं आहे. अगदी बाजारामध्ये भांड्याच्या दुकानामध्ये मिळून जातं. अगदी लहानसं आणलं तरी चालेल. तर या ठिकाणी आपण साखर घालून दूध घेणार आहोत. शर्करायुक्त दुधाचा आपण इथे अभिषेक करणार आहोत. मात्र दूध हे कच्चं असायला पाहिजे, ते तापवलेलं नको असायला पाहिजे. जर तुमच्याकडे तसंही असेल तरी मनोभावे केलं तरी चालेल. आता इथे मी अगरबत्ती लावून घेतलेली आहे. म्हणजेच आपण धूप आणि दीपम समर्पयामी, धूप आणि दिवा हा लावायचाच आहे, म्हणजेच आपली पूजा ही फलद्रूप होते. आता आपण शिवमहिम्न स्तोत्राची वाचून आपण अभिषेक करणार आहोत. तुम्ही देवाचा एखादी महादेवाचा जो मंत्र म्हटला तरी चालेल, जसं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युर्मोक्षे मामृतात. या मंत्रामुळे आपली आयुष्य वृद्धी होते. जर कोणाची तब्येत बरी नसेल घरामध्ये, त्यासाठी तुम्ही संकल्प सोडून तुम्ही ह्या मंत्राने अभिषेक करू शकतात. तर दुधाने मी गडू भरून घेतलेला आहे. आता मी शिवमहिम्न स्तोत्र वाचायला सुरुवात करत आहे.
शिवभक्त श्री शंकरान शिवमहिमा स्तोत्र. ओम नमः शिवाय महिमा शिवशंकरा तव गादवातोरी अपार महती अशी नजपुरे ब्रह्मा कवी यथामती किती स्मरू तव गुणास नामती अजाण विनाश समर्पित हृदयात म्हणे तुझी श्रुती न पुरी जाणते.
तर हे वाचत असताना मात्र आपल्या अभिषेक पात्राकडे लक्ष ठेवायचं आहे. अभिषेक पात्रातील पाणी किंवा दूध हे संपता कामा नये. अखंडित असं हे आपले अभिषेक करायचं आहे. त्यामुळे तुम्ही लक्षपूर्वक अगदी अर्धा जरी तांब्या राहिला असेल तर तुम्ही पाणी किंवा दूध टाकायचं आहे आणि आपला अभिषेक हा पूर्ण करायचा आहे. तर शिवमहिम्न स्तोत्र माझं वाचून पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर मी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं 108 वेळसुद्धा म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे इथं आपला अभिषेक हा झालेला आहे. आता जे काही तांब्यातलं दूध उरलेलं आहे ते महादेवाच्या अंगावर आपण टाकून घेतलेलं आहे आणि जे अंगावरचं जे दूध आहे ते आपण प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे, तीर्थ म्हणून ते ग्रहण करायचं आहे, घरातल्या सर्वांना द्यायचं आहे. उरलेलं दूध हे फुलाने आपल्या घराच्या चारी कोपऱ्यांना ते शिंपडायचं आहे. उरलेलं दूध हे तुळशीमध्ये अर्पण करायचं आहे. तर आता आपण हा जो महादेव दुधाने आपण आंघोळ घातलेली होती, अभिषेक केलेला होता, तर आपण आता स्वच्छ पाणी घेऊन पुन्हा महादेवाची आंघोळ घालायची आहे आणि स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे.
आज आहे श्रावणी सोमवार, तर आजची शिवमूठ आहे तांदूळ. त्यामुळे मी आता महादेव एका धामणामध्ये ठेवत आहे आणि महादेवाच्या पिंडीला गंध अर्पण करत आहे. महादेवाला चंदनाचा टिळा खूप प्रिय आहे, म्हणून चंदनाचाच गंध लावायचा आहे. आणि आपण महादेवाला हळदी कुंकू वाहू शकत नाही, त्यामुळे काय करायचे की हळदी कुंकू जे आपण म्हणतात ना की पार्वती बसते बघा त्याच्या मांडीजवळ, तर लिंगावर हळदी कुंकू नाही व्हायचे, खालच्या बाजूला आपण हळदी कुंकू वाहू शकतो. हळद कुंकू आणि अक्षदा आपल्या इथं अर्पण झालेले आहेत. आता आपण शिवमूठ वाहणार आहोत. शिवमूठ वाहताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्राचा सुद्धा आपण जप करू शकतो किंवा कहाणीच्या पुस्तकात सुद्धा लिहिलेलं आहे की नावडती असेल तर आवडती कर, माझी शिवमूठ स्वीकार कर, असं सुद्धा म्हटलं जातं बऱ्याचदा. तर तुम्ही तेही म्हणू शकता किंवा ओम नमः शिवाय नावाचा जप करून तुम्ही शिवमूठ वाहू शकता. तर ही शिवमूठ 5 वेळेस व्हायची आहे. आता ही शिवमूठ वाहिल्यानंतर आपण फुलं अर्पण करायची आहेत. फूल तुमच्याकडे जर पांढरं फूल असेल, धोत्राचं जरी फूल असेल तरी महादेवाला ते खूप प्रिय आहे. मला झेंडूचं फूल मिळालेलं आहे, मी झेंडूची फुलं अर्पण केलेली आहेत. त्यानंतर आता मी इथं बेल वाहणार आहे. बेल खूप प्रिय आहे महादेवाला, तर आजच्या दिवशी बेल मिळाला तर बघा. आता आपण मनोभावे नमस्कार करायचा आहे, आपली काही इच्छा असेल ती बोलायची आहे. आता आपण इथं आपण नंदी जो आहे महादेवाचे वाहन ते आपण इथे ठेवून घेतलेलं आहे, त्यांनासुद्धा आपण फुलं वाहिलेली आहेत. तर आता आपण करूया आरतीची तयारी. तर आरती आपण इथं गणपतीची प्रथम करायची आहे, त्यानंतर महादेवाची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर कापूर लावायचा आहे. कापूर आरती झाल्यानंतर आपण आरतीला पाणी फिरवून घ्यायचं आहे आणि आरती देवाला दिल्यानंतर आपण स्वतः घ्यायची आहे. आता आपण घरामध्ये जे काही असेल, फळं असतील किंवा खडी साखर असेल, त्याचं नैवेद्य आपण देवाला दाखवायचं आहे. आणि अशा प्रकारे आपली पूजेची सांगताही झालेली आहे. आपले 4 किंवा 5 श्रावणी सोमवार असतात, तर या श्रावणी सोमवारमध्ये नक्कीच अभिषेक करायला विसरू नका आणि तुमच्याकडे होत असेल तुम्ही उपवास देखील करू शकता. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराकडे शेअर करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.